فت جیمات کرنا نہیں پن سبھی دےچی دے میٹھے ڈاکٹر سہول पूर्वीचे कसे पूर्वीचे आजार कसे आपले दाटपणाने नाव घेऊन समोर घ्यायचे हल्लीचे येतच नाही हल्लीचे आजार आणि सध्याचं महाराष्ट्र राजकारण असं काही वेगळं नाही आहे हा या पक्षातून त्या पक्षात गेला तो त्या पक्षातून त्या पक्षात गेला मग आपण म्हणतो काय झालं व्हायरल होता सगळे स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जवळपास बारा दिवस तेरा दिवस अगोदर ज्या पक्षाची स्थापना झाली तो शेतकरी कामगार का पक्ष É isso lá está parado अधिवेशन मुंबईला झालं होत आणि त्या शिवसेनेच्या पहिल्या अधिवेशनाला प्रमुख पाहुण्यामधून श्रीपाद अमोल टांगे आले होते पक्षाचे खर तर शिवसेना आणि कम्युनिस्टांमध्ये कधी असेल पण राजकारण आणि राजकारणी हे उदार मोठ्यापणाचे होते ते मोठं संकुचित व्हायला लागलंय सगळ्यांच म्हणजे आज जर समजा विचार केला त्या गोष्टीचा तर शिवसेनेच्या व्यासपीठावरती श्रीपाद आमटांगे येणं म्हणजे आपल्या व्यासपीठावरती लाल ध्वज येण्यासारखं होतं आणि आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती जय जग येऊन सांगितलं की तुम्ही यायला पाहिजे अधिक आहेत फक्त

都。 शेतकऱ्यांच्या जमिनी चांगल्या उद्योगधंदे येत आहे उद्योगधंद्यानंतर बाहेरच्या राज्यातलं माणसं येत आहे त्या पक्षाचं नाव आहे शेतकरी कामगार पक्ष म्हणजे एका बाजूला शेतकरी बर्बाद होतोय आणि दुसऱ्या बाजूला उद्योग जे येत आहेत त्याच्यामध्ये मराठी कामगार बंदी होत नाही बाहेरच्या राज्यातले लोक होत आहेत शेतकरी कामगार पक्ष पण काय उद्योग या राज्यात तरी जबाबदारी जर मुली हातामध्ये घेतली पाहिजे इंटरव्ह्यू मध्ये बोलले होते त्याला प्रश्न विचारला भाषा वादावरती ते बोलले का पहिल्यांदा मला सांगतो म्हणे मी काही स्वतः हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे देशाचा गृहमंत्री स्वतः ठणकावून सांगतो की नाही मी हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे मी जेव्हा सांगत म्हणतात तुम्ही आता हिंदी आणायचा प्रयत्न करताय गुजरात मध्ये आहे का, का गुजरात मध्ये नाही म्हणलं महाराष्ट्रात काय याच काय राजकारण चाललंय ना मला असं वाटतं आपण ही गोष्ट मी समजून घेणं गरजेचं आहे राजकीय पक्ष निवडणुका बिवडणुका एक राहतील जात रात्री सगळं होत नाही मी बारावागडालो बघा एकदा तुमची भाषा संपली आणि तुमची एकदा जमीन गेली जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलं स्थान नाही

महाराष्ट्रा बद्दल गुजरातला गेला तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही हे भारतामध्ये चालू आहे हे आपल्या देशातच चालू आहे ज्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका एका गुजरात राज्याचे आहेत त्यांच्या राज्यामधली शेत जमीन या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही नावाचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडनं विशेष परवानगी घ्यावी लागते प्रत्येक जण आपल्या राज्याचा विचार करत असतो प्रत्येक जण आपल्या राज्यातल्या माणसाचा विचार करत असतो आम्ही का नाही करायचं आज आमच्याकडे इथे रायगड जिल्ह्यामध्ये कोण समिती घेत आहेत कोण येते कोण राहत आहेत काय चाललंय ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या कोण येते कोण राहत आहे कोण समिती नाही जवळपास उत्तरेमधले अनेक असे धन जाणगे आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खास करून रायगडमध्ये रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये जमिनीच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत आमचेच लोक निघत आहेत आमच्या लोकांनी एवढेही कळत नाहीये की आता आम्हीच जपण आलो तुमच्या जमिनी नुसत्या बेकायच्या नाही आम्ही जेवढे शेतकरी आहोत पार्टनर तुमच्याकडे कामाला पण अशा पोकटच्या पाकट आम्ही नुसत्याच जमीन देणार नाही तुम्हाला आज या गोष्टीच नाही वाचवलं पण आपल्या हातात काहीही राहणार नाही उद्या या अमराठी नगरसेवक निवडून येतील अमराठी आमदार निवडून येतील अमराठीमानतळ येत आहे तिथे आधी येत आहेत मला असं वाटत आपण सगळ्या पक्षाने विचार केला पाहिजे की या येणाऱ्या नवीन विमानतळावरती सर्वाधिक जवळपास शंभर टक्के मराठी मराठी बुरी सांगायला लागले काय मग कुठेतरी उद्योग एक येणार तुमच्याकडच्या जमिनी घेणार तुमच्याकडचे धंदे घेणार आणि वाट्या तो फायदा काय आता तुम्हाला म्हणत होते या सगळ्या जमिनीचे आणि याच्यावर ते पण काय होते कायदा आहे राज्य सरकारने तुम्ही कोण आहात तर अर्बन नक्षल आहात शहरामध्ये राहण्याचा नक्षल तुम्ही जर विरोध केला कुठच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं एकदा करूच देत उद्योग आणायचे असतील तर मराठी माणसाचा मान सन्मान राखूनच तुम्हाला उद्योग आणावे लागतील त्याशिवाय तुम्हाला आणता येणार नाही येतोय काही काही पत्ता चालत नाहीये कुठून रस्ता म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या प्रकारची प्रगती होते कुठून रस्ते निघणार आहेत काय निघणार आहेत फक्त मंत्र्यांना माहिती का तेच ठरवणार आणि रस्ता व्हायच्या अगोदर तेच जमिनी घेणार आणि मग या सगळ्या उद्योगपतींशी व्यवहार करणार आणि मग सगळे गप्पर होणार आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती विषय गेला बाजूला विचार केला बाजूला फक्त तोंडात तुमच्या पैसे फेकून मारणार आणि तुमच्या घडणुक घेणार एवढा एकमेव उद्योग महाराष्ट्र सुरू आहे कोणी त्याच्या खोलात जाऊन बघायला तयार नाही कोणी त्याच्या खोलात जाऊन विचार करायला तयार नाही की याच्या पुढे काय होणार आपलं थोडक्यात निघायच्या तुमच्याकडे काहीतरी चिथून भेटून काहीतरी येणार आणि मग ते पैसे आले की मग ते पण काढायला अवघड सर्वात एक डान्स पार्क ते रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना मग अजून एक एवढे डान्स पार्क हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये तेही कोणाचे तेही तुमच्या लोकांचे मला म्हणजे इथून आमच्या शिवछत्रपती राजधानी कल्याणच्या सुभेदाराची खडादा बोटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये गालफा सुरू तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे वेगळेच विषय आणायचे आता कालच कायकडे कोणीतरी आणलं की आता काहीतरी महाराष्ट्र राज्य स्वतः गुजराती साहित्य संमेलन भरवतं बरोबर आहे व्यापाराच्या चोकड्यांमधलं पुस्तकाच्या चोकड्यांमध्ये लक्ष केलं जास्ती बर पण हे काय झालं मराठी माणसाशी आणि गुजराती माणसाशी लागावी इथे भांडण व्हावी त्यांना आपण मत कशी काढू शकतो काय काय करता येईल का उद्योग आहे दुसरं काही नाही आहे त्याला वाटलं होतं की लगेच राज ठाकरे आणि बाकी सगळे संजय राऊत सगळे जण रिॲक्ट होऊ त्याच्यावरती होणार नाही आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही करू तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करणार नाही बिलकुल करणार नाही त्या वेळेला समजे तुमच्या कृतीत महाराष्ट्राला रथ लागत आहे त्यावेळेला अंदवरतीच येऊ आज <एगाँगाँ> जो तुमच्याकडे समोर आलोय तो फक्त एवढ्यासाठी बंद ठेवू नका डोळे बंद ठेवू नका आपल्या आजूबाजूला काय नक्की चालू आहे याच्यावर तुमचं बारीक लक्ष असलं पाहिजे खास करून माझ्या तरुणींना आणि तरुणांना मी सांगेन काय झालं आहे रायगड जिल्ह्यामध्ये याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही विकले जाता तुमच्या पायापैकी जमीन निसट्टी आहे उद्या तुमची भाषा पण निघून जाणार इकट आणि मग नंतर कालांतराने कालांतर पश्चाताचा हात फक्त कपाळावरती मारत बसावा लागेल तुम्हाला दुसरं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही पैसे कमवले पाहिजेत पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजेत तुमच्या प्रत्येकाकडे तुमचे प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत तुमची कुटुंब उभी राहायची पाहिजे सगळ्या मोठी उभा राहिल्या आहेत महाराष्ट्र विकून नाही आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्या बद्दलची काय बोलली जात पाहिजे अत्यंत लाभ वाटते मला लाज हे कोण आहेत को लोकांमध्ये परचेसेबल कम्युनिटी विकत घेण्या येणारी माणसं विकत घेता येणारी माणसं ही आपली प्रक्ती नाही जे सतत साधा भाग सव्वाशे ठेवलं पाहिजे म्हणून सांगितलं त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची भाषा विसरतोय आमच्या जमिनी घालवतोय आमचा स्वाभिमान घालवतोय बाबासाहेबरच एक फार छान बाकी स्वाभिमान शुद्ध माणसं तर त्याला बोलतात फक्त जिवंत प्रेत तुम्ही जिवंत प्रेतांसारखे असता कामा नाही हा महाराष्ट्र आहे देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्याची स्वतःची दशा होता कामाने तुम्ही जिवंत असलं पाहिजे तुम्ही मोठे पण महाराष्ट्र विकून नाही इतरांच्या आहार जाऊन दुसऱ्या फक्त जमिनी देऊन टाकायच्या दुसरे उद्योग येत आहेत बाहेरची माणसं येत आहेत इथे महाराष्ट्रावरती तुम्ही फक्त तुम्ही बोलत असता बिहाराच्या विरोधात आणि उत्तर प्रदेशाच्या विरोधात गुजरात मध्ये आता दोनदा झालं दोनदा म्हटलं ना दोनदा बिहारांना हाकडून दिले पहिल्या वेळा वीस हजार लोकांना हाकडून दिले कोणी ते आंदोलन केलं होत अल्पेश ठाकूर त्याने आंदोलन केलं गुजरात मध्ये नाही बिहारी लोकांना हाकलून दिले जवळपास वीस हजार लोकांना हाकलून दिले त्या अल्पेश ठाकूरला नंतर भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर त्या अल्पेश ठाकूरला गुजरात मध्ये त्याला आमदार केलं गेलं म्हणजे वीस हजार बिहारांना हाकलून देणाऱ्या माणसाला गुजरातमध्ये जर समजा सरकार होतो जेव्हा जेव्हा राज ठाकरे बोलतो तो संकुचित देशद्रोही कसा असतो म्हणजे आपापली राज्य कशी व्यवस्थित ठेवतात बघा आणि आमच्या राज्यामध्येच फक्त की तुम्ही हिंदी शिकली पाहिजे लोकांना घेतलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आहेत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मी ज्याला इथे सभा घेईन तेव्हा मी बाकीच्या इतक्या सगळ्या गोष्टी बोलीलच परंतु आज आजच्या या जयंतरावच्या आमंत्रणाच्या निमित्ताने तुमच्या पक्षाच्या पदाबत दिनाच्या निमित्ताने मला तुमच्या समोर येता आलं चार शब्द दोन शब्द तुमच्या समोर मला बोलता आले माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती हा जोडून विनंती आहे की जागे राहा दान उघे ठेवा डोळे उघे ठेवा सतर्क राहा आपला महाराष्ट्र विकास जाऊन येऊ नका एवढीच फक्त विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद